आणि सर महाविद्यालयीन अ, जीवनामध्ये तुम्हाला अ, म्हणजे काही अ, अडचणी आल्या ज्या शैक्षणिक अ, पातळीवर होत्या आणि अ, म्हणजे मराठी संदर्भात म्हणजे तुम्ही मराठी माध्यमातून शिकला आहात आणि जेव्हा इंग्रजी माध्यम आलं पूर्ण महाविद्यालयात अ, प्रवेश घेतल्यानंतर, तर अ, तेव्हा तुम्हाला काही अडचणी आल्या आणि त्यावर तुम्ही स्वतः मात केली अ, आणि आपल्याला आलेली अडचण दुसऱ्याला अ, सुद्धा येत असेल हा विचार करून तुम्ही अ, अ, एक अ, म्हणजे सगळे श-, शब्दांचा संग्रह असलेलं एक, अ, अ, झेरॉक्स किंवा सत्यप्रत तुम्ही सगळ्या मित्रांना देत होतात, जितक्यांना जमेल तेवढ्यांना तुम्ही दिलं.
हो.
तर सर तो काय, अ, किस्सा आहे तर ते आम्हाला ऐकायला नक्की आवडेल.
हो, महाविद्यालयामध्ये मला ही मराठीची जी आपण म्हटलात इंग्रजी विषयाची भाषेविषयक जी अडचण आली ती महाविद्यालयात आली. अ, माध्यमिक किंवा प्राथमिकमध्ये त्याचं मला काही फारसं जाणवलं नाही. आणि मी डिप्लोमा म्हणजे ज्याला पदविका प्रवेश म्हणतात अभियांत्रिकीचा, डिप्लोमा इन इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअरिंग मी घेतलं होतं अहमदनगरला. आणि हा सगळा अभ्यासक्रम इंग्रजीत असल्यामुळे मला एकदम अचानक इंग्रजीला सामोरं जावं लागलं. आणि माझी इंग्रजीची पात्रता खूपच कमी होती, म्हणजे फक्त अभ्यासात किंवा परीक्षेत लिहिण्यापुरतं मी दहावीपर्यंत इंग्रजीला महत्त्व दिलं होतं. शिकवणारे चांगले होते, परंतु माझंच त्या बाबतीत थोडासा निष्काळजीपणा किंवा एक असं म्हणता येईल, मला सांगावंसं वाटेल की त्यावेळी आम्ही लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, महात्मा गांधी आणि ही सगळी स्वातंत्र्य सेनानी किंवा सगळी आपला जो रक्तरंजित इतिहास होता तर तो इतका भिनला होता की ती इंग्रजांची भाषाच नको आणि ते इंग्रजही नको असं ते म्हणून मला तो दुराग्रह एक प्रकारचा इंग्रजीचा असल्यामुळे मला ते काही त्या विषयात प्रगती करता आली नाही. पण त्याचा मला फटका बसला कुठे महाविद्यालयात गेल्यावर. आणि वर्गात जवळजवळ साठ एक विद्यार्थी होती आणि स-, बरेचसे इंग्रजी माध्यमातून आलेली होती, काही बारावी करून आलेली होती, त्यामुळे त्यांना इंग्रजी कळायचं, ते उत्तरं पण द्यायची. अशा वेळी माझ्यासारखे अजून तीन चार मुलं होतो जे आम्ही मराठीतून शिकून आलेलो होतो, तर आम्हाला ते बिलकुल कळायचंच नाही आणि ते सगळं डोक्यावरनं जायचं. मग बसल्या जागी घाम फुटायचा की आपल्याला आता हे कसं काय जमणार. त्यात माझे दोन चांगले मित्र, म्हणजे जसं असं म्हणतो ना आपण की समान समस्या म्हणजे समदुःखी लोक आम्ही एकत्र मिळून मित्र झालो, त्यातले माझे दोन मित्र फरार झाले. ते, अं, म्हणजे, अं, पळाले अक्षरशः, म्हणजे त्यांनी शिक्षण सोडलं, फरार झाले म्हणण्यापेक्षा. आणि मग मला वाटलं की आपल्यालाही आता तोच मार्ग स्वीकारावा लागेल. आणि मी पण म-, ते माझं सगळं, अं, बस्तान सगळं गुंडाळलं आणि निघायलाच निघालो म्हणजे परत यायला. पण पुन्हा मला माझ्या डोळ्यासमोर माझे आई वडील उभे राहिले की आपली आई कुठेतरी शेतात काम करत असतील, वडील कुठेतरी नांगर हाकत असतील आणि त्यांच्या डोळ्यामध्ये काय असेल स्वप्न की माझा मुलगा आता इंजिनियर होणार, अभियंता होणार.
आणि आपण असं अर्ध्यावर सोडून जाणं योग्य नाहीये, हे आपण काही बरोबर कर्तव्य मुलगा म्हणून करत नाहीये. तर अ, थोडा वेळ थांबल्यावर असं लक्षात आलं की जर ही समस्या आहे तर या समस्येचं उत्तर सुद्धा कुठेतरी असलंच पाहिजे. मग अ, एक प्राध्यापक होते. ते प्राध्यापक म्हणजे एच एस कुलकर्णी सर. तर त्यांना जाऊन मी भेटलो. मी सांगतो ना की शिक्षकांचं रोल खूप महत्त्वाचं असतं. हे खूप प्रेमळ अ, व्यक्तिमत्व होतं. म्हणजे शिकवण्यापलीकडे जाऊन विद्यार्थ्याच्या खांद्यावर हात ठेवून फिरणारे असे, आणि तुला काय हवं नको. तर मी त्यांना विचारलं, सर मला अशी अशी अडचण येते, मला हे अभियंता इंजिनियर तर व्हायचं आहे, पण मला इंग्रजी कळेना तर मला कसं होता येईल आणि मला हे अशक्य वाटतं. ते म्हणे, बेटा घाबरू नको, तू एक काम कर, तू शब्दकोश अ, शब्दकोश वापर, म्हणजे dictionary वापर आणि dictionary मध्ये तुला ते इंग्रजी येऊन जाईल. मी त्यांना विचारलं dictionary म्हणजे काय? मग त्यांना माझ्या एकंदरीतच माझी पात्रता कळाल्यावर त्यांनी स्वतःचा कपाटातला एक शब्दकोश काढून दिला, dictionary काढून दिली. म्हणे ही बघ, ही अशी अशी आहे. त्यांनी शिकवलं सुद्धा ती वापरायची कशी, शब्द तुला कुठला अडलाय आता, हे बघ मीच सांगतो. मग अशा पद्धतीने मला शिकवलं आणि पुढे मी सतत ती एक प्रकारची प्रॅक्टिस करायला लागलो की वर्गामध्ये जे दिलेले शब्द ते घरी जाऊन लिहून ठेवायचे, त्याच्यानंतर dictionary मध्ये बघायचे, मग त्याचा अर्थ लागायचा. हळूहळू मला असं जाणवलं की ते सातत्य मी ठेवल्यामुळे आणि जास्त दीर्घकाळ ते करत राहिल्यामुळे आणि मला ते जमायला लागलं आणि आत्मविश्वास वाढायला लागला. मला वर्गातलं कळायला लागलं, पुढे जाऊन मला उत्तरं सुद्धा देता यायला लागली. आणि मग हे सगळं करताना असं जाणवलं की आपल्याला आता येतंय. आणि जेव्हा परीक्षेचा निकाल लागला त्यावेळी सर्व विद्यार्थ्यांमध्ये फक्त चाळीस मध्ये म्हणजे त्या मला वाटतं साठ मध्ये चार मुलं सगळे ऑल ऑल क्लिअर झाली होती. त्यामध्ये माझा नंबर लागणार नाही असं मला वाटत होतं, पण मी पहिला आलेलो होतो आणि त्यामुळे हो त्यामुळे मला त्याच क्षणाला कळालं की आज आपल्याला हा जो दिवस बघायला मिळाला हा शब्दकोशामुळे मिळालेला आहे.
अरे.
आणि म्हणून ह्या dictionary ला आता आपण आयुष्यभर दूर करायचं नाही, हा आपला एक मित्र आहे, जिवलग मित्र आहे. अशा पद्धतीनेच आजपर्यंत अं, मैत्री आमची टिकून आहे.